एका छोट्याशा खोलीतनं पंचावन्न हजार स्क्वेअर फीटचं हे दालन, वातानुकूलित दालन आणि नऊ शाखा, ही नववी शाखा आहे. खरंच खूप खूप मनापासून कौतुक. ही वाटचाल खूप कठीण असणार आहे, पण डुकरे परिवाराने एकजूट राहून हा सगळा प्रवास केलेला आहे आणि खरंच खरंच खूप खूप मनापासून कौतुक. आणि मी मनापासून खूप शुभेच्छा देऊ इच्छिते डुकरे परिवाराला परिवाराला की आज नऊ शाखा झालेल्या आहेत महाराष्ट्रात, पण तुमचा प्रसार हा मुंबई, पुण्यात आणि आणखी मेट्रो सिटीजमध्ये सुद्धा होत हीच मी इच्छा व्यक्त करते. आणि तुम्हा सगळ्यांना आग्रहाचं विनंती करते की तुमची सगळ्यांची दिवाळीची जी काय खरेदी असेल ती Ram Krushna Hari Vastra Bhandar मध्येच येऊन करा. धन्यवाद.